परवा पाच तारखेला ना गुरुवार होता आणि त्याच दिवशी संकष्टी आलेली, तर त्या दिवशी असा नैवेद्य गेलेला. तर त्या दिवशीची पूजा ही, कारण गुरुवारही होता आणि संकष्टी होती, तर त्या दिवशी जर जास्त काही शेअर केलेलं नाही, म्हटलं नैवेद्य वगैरे काय केलं आहे ते थोडं शेअर करूया. तर हा आहे दुसरा दिवस, म्हणजे सहा तारखेचा दिवस, शुक्रवार. आज शुक्रवार ना सकाळीच व्हिडिओला सुरुवात केली, म्हटलं सकाळपासून आपण काय काय करतोय ते शेअर करूया. तर ह्यात शेअर केलं नाही ते एवढंच की नाश्ता जेव्हा केला ना, म्हणजे जे काय कर करत होते तो शेअर करता आला नाही, कारण काय झालं, स्टोरेज फुल झालं आणि ते काढेपर्यंत म्हटलं माझा नाश्ता तयार होईल. त्यामुळे सकाळच्या घाईच्या वेळेत आपण ते काढत बसलो ना की काय होतं, पुढची कामं सगळी होऊन जातात. आधी सगळी स्वच्छता केली ना की मग सुरुवात करायला बरं पडते. आणि आपलं असंच सगळ्यांचं ठरलेलं असतं की आधी सुरुवातीला सगळं स्वच्छ करून घ्यायचं, घर वगैरे जे काय असेल ते सगळं छानपैकी स्वच्छ करायचं. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. तर कचरा वगैरे सगळ्या घरात तिन्ही खोलीतला काढून घेतला आणि लगेच म्हटलं फरशी पुसावी. बहुतेक वेळेला असं होतं की कचरा काढून नंतर फरशी पुसावी म्हटलं ना, जेवण वगैरे करून काही वेळेला राहते, कोणतरी येतं किंवा काहीतरी कशात तरी आपला वेळ जातो आणि मग राहून जाते. काही वेळेला असंच करते की लगेच फरशी पुसून घेते. नाही आपण करायचं म्हटलं ना एकसारखं की होऊन जातं, म्हणजे कचरा काढलं की लागलंच फरशी पुसून, सगळं असं एकसारखं करते की होतं. आणि काय वेळेला आपल्याला वाटतं आता फरशी पुसायला कुठं एक पंधरा वीस मिनिट लागणार, नंतरच पुसूया सगळं आवरल्यावर जेवण वगैरे. म्हणजे कसं आपण हाही विचार करतो त्यात की जेवण करताना इकडे तिकडे काहीतरी पडतं, मग ते सगळं पुसून स्वच्छ होईल, मग आरामशीर सगळं पुसून स्वच्छ बसू असं होतं. पण काही वेळेला ते राहून जातं. पण मी नेहमीच असं करते असं काय नाही, कचरा काढल्यावर फरशी कामाप्रमाणे ठरवते की बाबा आज फरशी पुसून घ्यावी का नाही किंवा नंतर पुसावी. काही वेळेला सगळं काम आवरल्यावर ना, सगळं जेवण वगैरे आवरल्यावर पण फरशी पुसून घेते काही वेळेला. घरातल्या घरातली स्वच्छता तर सगळी झालेली आहे, कपडे मात्र मशीनला लावलेले आहेत आणि स्वच्छता बाकी सगळी झालेली आहे. आता उंबरठा पूजन करून घेते. ठराविक दिवशीच हळदीचं लेपन वगैरे करते, रोज हळदीचं लेपन काही करत नाही. रोज उंबरठा म्हणजे आदल्या दिवशी जी रांगोळी काढायची, पाणी वगैरे टाकून पुसून घ्यायचं आणि मग हळदी कुंकू लावून रांगोळी काढायची असं असतं. रोज काय उंबरठा लेपन आपल्याला करणं शक्य होत नाही, पण उंबरठ्याची तर रांगोळी मात्र रोज काढली जाते. छोटी का असे ना रांगोळी काढावी. बघा कितीतरी फरक पडतो. आपण कचरा मारायचा, फरशी पुसायची आणि रांगोळी काढायचा आणि एक दोन मिनटं तिथं उभं राहून बघायचं, एकदम फरक पडल्यासारखं वाटतो घरामध्ये. आपल्यालाही प्रसन्न वाटतं, येणाऱ्यालाही प्रसन्न वाटतं. आणि दिवसभर अगदी ही सगळी जी कामं असतात ती अशी आपण केली ना, बारीक सारीक असतात पण त्यामुळे आपल्याला पॉझिटिव्ह वाटायला लागतं. ही बघा दहा दहा मिनटाची कामं कामं म्हणण्यापेक्षा यातून काय होतं, या आपण आता रांगोळी काढली असते आणि बाहेर पण छोटीशी मी रांगोळी काढते, त्यामुळे काय होतं बाहेरचं पण कोण आलं ना जरी कोणी कुठल्याही विचाराने होते तर तिथेच ती नकारात्मकता थांबते असं म्हणतात की बाबा कोणी का काय कोणता विचार असेल मनात हे काय आपल्याला माहीत नसतं.
आता मी काही रांगोळीचे छाप घेऊन म्हणजे साचे असतात तेनेच काढते, लक्ष्मीची पावलं म्हणा, स्वस्तिक म्हणा, असं थोडंफार कसं ना थोडंफार काढायचं. आता ते झालं आणि लगेच तुळशीचं पूजन करून घेते. आणि त्या बाजूला दिसत असेल टॉवेल टाकलेले आहेत, तर माझी आंघोळ झाल्यावर मी टॉवेल टाकलेत वाळत, कारण केस धुतले ना त्यामुळे केसाचाही एक आहे आणि आपण केसाला वेगळाच वापरतो ना. केसाला कलर करून घेतला आहे, कारण एक दोन मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं असेल कलर हे झालेला आहे, त्यामुळे कलर वगैरे लावून घेतलेला होता मी. आणि आज ना वाराच खूप आहे, रांगोळी काढतानाच जाणवत होतं, कारण रांगोळी आपण काढताना जराशी वाऱ्याने ना हे फरक पडतो बघा, वाऱ्याने अशी उडल्यासारखी होते, इतर वेळेला असं बारीक व्यवस्थित पडते. थोडासा वारा थांबल्यावर म्हटलं लावूया, पण तो काय लागेना, म्हणून म्हटलं आज जाऊन लावून घेऊन येऊया. म्हणजे आतून कसं आपण वात मोठी करते, कारण तो इथं प्रज्वलित करेपर्यंतच वाराची वारा पुन्हा चालू होतो, असं झालं आहे आज. सूर्याची किरण बघा मस्तपैकी तुळशीजवळ वगैरे छानपैकी वाटत आहेत ना, त्याच्यात मलाही पूजा करायला छान वाटतं आणि तुम्हालाही पाहायला छान वाटत असेल, कारण छान किरणं अशी आलेली आहेत. मला असंही होतं ना, आता कसं मुलांचे डबे वगैरे एवढे नाहीत, पण पूर्वी कसं व्हायचं मुलांचे डबे आधी करून द्यायला लागायचे, त्यामुळे कसं व्हायचं नंतर करावी लागायची पूजा वगैरे. त्यावेळेला अजूनही तसं होतं, एखाद्या वेळेला कुणाला तरी जायचं असेल तर ते आवरावं लागतं आधी, बाकीचं कारण बाहेर जाणाऱ्या माणसाचं आधी सगळं हे आवरून द्यावं लागतं. आणि मग जास्त वेळ झाला ना, म्हणजे अकरा बारा वाजून गेले की आपल्याच मनाला कसं तरी वाटत असतं, पण करावी लागते पूजा ही रोजची केलीच पाहिजे, किती वाजू देत केलीच पाहिजे ना, असं होतं. आणि आता मात्र सकाळी सकाळी करते ना तर छान वाटतं, सकाळी सकाळी ही अशी कामं आवरली आणि मग नंतर जेवण वगैरे करायला घेतलं की बरं वाटतं आपल्याही मनाला. ते दुपारच्या वेळेत केलं की म्हणजे अकरा बारा नंतर केलं की इतकंही वाटत नाही. आता तुळशीची पूजा झाली आणि लगेच ना देवपूजा पण करून घेतली. तर आज एवढंच की फुलं मात्र नाही, एक दोन फुलं होती तेवढीच घातली, बाकीचं मग नंतर आणली ना मग घालून घेईन नंतर. पण सकाळी सकाळी आता हे सगळं आवरलं छान वाटलं. आणि ना देवपूजा करायच्या आधी असा कुकर लावून ठेवलेला होता, म्हणजे कसं देवपूजा वगैरे आपण करीपर्यंत तुळशीची पूजा करून घेतली आणि ना आत येऊन आधी मी कुकर लावलेला, म्हणजे म्हटलं पूजा होईपर्यंत हे कसं कुकर वगैरे होतं. देवपूजा करून आले आता आणि काय केलं कुकर उतरून ठेवला आधी आणि म्हटलं आमटीची फोडणी टाकली. मध्ये मग म्हटलेलं ना की सिंकच्या तिथे प्रॉब्लेम झाला आहे, तर तिथे एक दोन वेळा पण हे करून नाही हे झालं पाईप लावून पण, त्यामुळे प्लंबर येणार आहे, त्यांचा फोन आलेला आत्ताच की येतो म्हणून. त्यामुळे आमटीची फोडणी कराय करताना ना लक्षातच आलं नाही माझ्या, कॅमेरा मी म्हणजे ऑनच केला नाही असं झालं. आमटीची फोडणी टाकून ठेवली एका बाजूला आणि आता भाजीची तयारी चालू आहे. आज खरं म्हणजे करणार होती कोबीची भाजी, पण ते येणार त्यांचा फोन आला, मग म्हटलं राहू देत. त्यामुळे मगाशीच मी काय केलेलं कुकरला मूग लावून घेतलेलं, ते एका ठिकाणचं काम संपून येणार आहेत बहुतेक, कारण अनेक ठिकाणी त्यांची कामं चालू असतात ना, त्यामुळे ते किती वाजता येतील कुणास ठाऊक. पण म्हटलं मग आता राहू देत, कारण कोबी वगैरे चिरणार, त्यानंतर फोडणी टाकणार आणि त्यांना इथं एक एक पंधरा वीस मिनटं तरी जातील निदान. तसं म्हटलं तर मग अर्धा तास पण जातो. काही वेळेला काय होतं आपण सरबत चहा देतो किंवा बोलतात एखाद दुसरं, मग अर्धा तास जातोच तसा. नंतर आज असं ठरलं की वांग्याची आमटी आणि कोबीची भाजी, ते आलेच बघा, मी फोडणी टाकते तोपर्यंत ते आले. मग म्हटलं बरंच झालं मी निर्णय असा घेतला की बाबा मूग म्हणून मी कुकरलाच लावले होते. आज आंघोळ झाली आणि केसावरून केली ना, आणि जे केस असे हे करून लावले फक्त हातानेच करून लावले, कारण ओले असताना विंचरायचे नसतात ना, त्यामुळे असेच हाताने करून लावले. ते अजून काही विंचरले नाही. आता सगळं आवरलं ना की मगच हे करेन केस, कारण ओले असताना पण तुटल्यासारखे होतात, तुटतातच बहुतेक वेळेला. केस ओलसर नाही आहेत, बऱ्यापैकी सुकलेत, पण आता एकसारखं काम चालू झाले ना, त्यामुळे मग नंतरच विंचरून घेईन मी. आमटी भाजी भात तयार आहे, आता फक्त भाकरी करून घ्यायची आहे. तर आज होता कोबीचा नंबर, आता आज काय नाही, बघूया कोबीचा नंबर कधी लागतोय. आणि मुगाची उसळ आहे, त्यामुळे कसं दही मुगाची उसळ असं छान वाटतं. आणि लोणचं कसं घरातलं आहे आंब्याचं, पण मिरचीचं पण लोणचं आणलेलं आहे विकतचं, त्यामुळे ते घेतील मिरचीचं लोणचं, किंवा आंब्याचं पाहिजे असलं तर मग आंब्याचं घेतील. बहुतेक याला मुगाची भाजी असली की मिरचीचं लोणचं घेतात, असं करतात. तर भाकरी वगैरे आवरली, मशीन झालं, कपडे टाकायचे आहेत वाळत, तर म्हटलं कपडे वाळत टाकूया. जसं सव्वा एक वाजून गेलेला आहे, तर कपडे वाळून झाले ना, म्हणजे वाळत टाकले की मग मी आम्ही जेवून घेऊ. आता कायला काय होतं, उन्हाळा जसं चालू होईल ना जास्त कडक कडक, त्यावेळी मी काय काय करते, जेवून वगैरे पण टाकते, म्हणजे कसं मग जास्त कपड्यांचा नाही तर उन्हाने कपड्याचा कलर उडतो. तर चला दुपारपर्यंतची कामं तर सगळी आवरली, आता आम्ही जेवून घेऊ. आवरली तर म्हणते, पण जेवल्यानंतर भांडी असतातच, कारण भांडी लगेच केली की बरं पडतं. लेडीजची कामं काही संपत नाही, सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत चालूच असतात. रोजची कपडे वाळत घातले आणि मिस्टरांचा ना एक शर्ट तो कलर जातो एक पण असतो नवीन आहे, त्यामुळे म्हटलं तो मी हाताने धुतला आहे, तो आता इथे आणून वाळत घालते. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं असल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.